जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकवीस जुलै इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न औरंग्याचे दिल्ली येथे सिंहासनारोहण. औरंग्याचा पहिला दरबार दहा जून इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न आग्रा येथे भरला. पाच जुलै इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न औरंग्या दिल्लीस पोहोचला. ज्योतिषांच्या सांगण्यानुसार औरंग्याने दिल्लीला पुन्हा सिंहासनारोहण केले. एकवीस जुलै इसवी सन सतराशे एकोणतीस सखोजी आग्रेंना सरखेल किताब. चार जुलै इसवी सन सतराशे एकोणतीस रोजी कोकण किनारपट्टीवरील अनभि अनभिषिक्त राजे सरखेल कान्होजी आग्रे यांचे निधन झाल्यावर त्यांचे पुत्र सखोजी आग्रे यांना दिनांक एकवीस जुलै सन सतराशे एकोणतीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांनी सरखेलीचा कारभार सांगितला. अल्पकालीन कारकिर्दीत राजनिष्ठ, शूर, साचोटी, इमान या गुणांच्या जोरावर सरखेल सखोजींनी श्रीमंत चिमाजी अप्पांच्या साह्याने कोकण किनारपट्टीवरील यावनांना उखडून काढले. बाणकोटची खाडी ते रेवदंडा येथपर्यंतचा मुलूख मोकळा झाला. दरम्यान खुद्द पेशवा श्रीमंत बाजीराव राजापूरवरील चालून गेल्याने सखोजीस बळ चढले. सिद्दीचे मोठे आरमार सखोजींनी धरून आणले. पोर्तुगीजांनी हबशी सिद्दी यांची मदत केली म्हणून सखोजींनी त्यांच्याकडील चौल हे महत्त्वपूर्ण बंदर घेण्याचा प्रयत्न केला. इंग्रजांचे रोज नावाचे जहाज पाडाव करून सात हजार सहाशे तीन रुपये मुंबईकर इंग्रजांकडून दंड वसूल केला व जहाज परत केले. या प्रकरणाने इंग्रजांना सखोजींची जबरदस्त दहशत बसली. एकवीस जुलै इसवी सन सतराशे त्र्याऐंशी महादजी शिंद्यांचा ग्वाल्हेर किल्ला परत मिळविण्याचा यशस्वी संघर्ष. पहिल्या इंग्रज मराठा युद्धात सतराशे सत्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी इंग्रजांनी ग्वाल्हेरचा किल्ला गोहोतकर जाट राण्यांच्या ताब्यात दिला होता. मात्र गोहोतकर जाट राणीने नंतर तो किल्ला पुन्हा शिंद्यांना देण्यास नकार दिला. फेब्रुवारी सतराशे त्र्याऐंशी मध्ये महादजी शिंद्यांनी स्वतः जाऊन ग्वाल्हेरला वेढा घातला. जवळच असलेल्या प्रसिद्ध पन्ना शहरावर मराठा फौजांनी ताबा मिळविला. किल्ल्यात गोहोतकर जाट राणी आणि काही सावकार होते. महादजींच्या प्रचंड सैन्याला पाहून किल्लेदारांनी हत्यार सोडण्याचा विचार केला, परंतु राणीने त्यांना तोफा दिल्यामुळे त्यांनी त्याचा विरोध केला. अखेर दीर्घ पाच महिन्याच्या कठोर लढाईनंतर एकवीस जुलै सतराशे त्र्याऐंशी रोजी महादजींनी ग्वाल्हेर किल्ला पुन्हा मिळाला. त्यानंतर महादजींनी गोहद किल्ल्यावरही वेढा टाकला आणि सव्वीस फेब्रुवारी सव्वीस फेब्रुवारी सतराशे चौऱ्याऐंशी रोजी गोहदचा पाडाव केला. इंग्रजांविरुद्ध मिळालेल्या या प्रचंड विजयामुळे आणि ग्वाल्हेर गोहद मोहिमेने संपूर्ण हिंदुस्थानात मराठ्यांच्या वर्चस्वावर ठसा उमटला. दिल्लीतील मोगलांनाही आता पुन्हा एकदा मराठ्यांची भीती वाटू लागली होती.